पारू या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आदित्यसाठी एक स्थळ घेऊन एक ताई किर्लोस्करांच्या घरी आलेल्या असतात. प्रिया त्यांना विचारते की काही काम आहे का तुमचं? त्यावर त्या म्हणतात की हो, मला अहिल्या मॅडमला भेटायचं आहे, मी आदित्य सरांसाठी एका मुलीचं स्थळ आणलं आहे. त्यामुळे मग प्रिया लगेच अहिल्याला बोलवायला तिच्या खोलीत जाते. मात्र त्यानंतर दामिनी त्या ठिकाणी येते. ती त्या ताईंना विचारत असते की कशाला आला आहात तुम्ही इथे, काय काम आहे तुमचं? आणि त्यावर त्या ताई सांगू लागतात की मी आदित्य सरांसाठी एका मुलीचं स्थळ आणलं आहे आणि त्याचबद्दल मला अहिल्या मॅडमसोबत बोलायचं आहे. तर दामिनी म्हणत असते की तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते माझ्याशी बोला. पण त्या ताई म्हणतात की नाही, मी अहिल्या मॅडमसोबतच बोलेल. आणि ते ऐकून दामिनी चिडते आणि त्यांचा अपमान करायला सुरुवात करते. ती म्हणत असते की कमिशनसाठी किती खालच्या थराला जाता तुम्ही, कोणत्याही फालतू मुलीचं स्थळ घेऊन आमच्या किर्लोस्करांच्या घरात येता, तुम्हाला लाज वाटत नाही का? पुन्हा इथे यायचं नाही. आणि मग ती त्यांना जायला सांगते. मात्र त्या ताई तेथून जाणार इतक्यात प्रिया, अहिल्या आणि श्रीकांत त्या ठिकाणी येतात. त्यामुळे दामिनी घाबरते आणि पटकन म्हणते की ताई तुम्ही कुठे चाललात, प्लीज बसा, मी तुमच्यासाठी चहा नाश्ता आणायला सांगते. त्यामुळे त्या ताई थांबतात. त्यानंतर अहिल्या त्यांना म्हणते की आम्हाला खरंच आदित्यच्या लग्नाची काही घाई नाही आहे. तर त्या ताई म्हणत असतात की हो मॅडम, पण आज मी ज्या मुलीचं स्थळ आणलं आहे ना ती मुलगी तुम्हाला आणि आदित्य सरांना नक्की आवडेल, कारण तुम्ही तिला ओळखता. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. आणि मग त्यानंतर त्या ताई त्या मुलीचा फोटो सगळ्यांना दाखवतात. तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून अनुष्काच असते आणि तिचा फोटो बघून सगळ्यांनाच हसू येतं. अहिल्या म्हणत असते की आम्ही तर या मुलीला ओळख. तर त्या ताई म्हणत असतात की हो, तुम्ही तर ओळखता, पण मी त्या दिवशी ओळखत नव्हते, म्हणून मग मी तिची सगळी माहिती गोळा केली. जर तुम्हाला हिचं स्थळ पसंत असेल तर मग मी लगेच तिच्या मामा मामीसोबत बोलते, कारण तिला आई वडील नाही आहेत, मामा मामीनेच तिला वाढवलं आहे आणि ती आत्तापर्यंत परदेशातच राहत होती, नुकतीच भारतात परत आली. त्यावर अहिल्या म्हणते की ठीक आहे, आम्ही तुम्हाला विचार करून सांगतो. त्यामुळे मग त्या ताई तेथून निघून जातात. तर दामिनी फोटो बघत म्हणत असते की अरेच्चा, ही तर खरंच अनुष्का आहे. त्यामुळे सगळेजण तिच्यावर हसू लागतात. त्यानंतर मग रात्री सगळेजण सावित्रीचं गाणं ऐकत बसलेले असतात. सावित्रीचा आवाज ऐकून सगळेच जण खूप खुश होतात आणि तिचं भरभरून कौतुक करतात. त्यामुळे सावित्रीसुद्धा खूप खुश होते. तर दामिनी म्हणत असते की आमचे हे इथे गाणं ऐकायचं सोडून खुशाल जाऊन झोपले आहेत, खरंच खूप अरसिक आहेत. तर श्रीकांत हसतच म्हणतो की अगं हो, पण लग्नाआधी तो असा नव्हता. आणि ते ऐकून सगळेच जण दामिनीवर हसू लागतात. त्यानंतर अहिल्याचं लक्ष पारूकडे जातं. ती पारूला म्हणते की अगं पारू, किती सुंदर गजरा माळला आहेस तू, खरंच खूप छान दिसतेस. त्यामुळे पारू ही खुश होते आणि लाजूनच आदित्यकडे बघते. पण त्यावेळी अहिल्या तिला विचारते की कोणी दिला तुला गजरा? आणि ते ऐकून पारू आणि आदित्य दोघेही घाबरतात. तर दामिनीसुद्धा विचार करत असते की हिचा गजरा तर मी सकाळीच काढून घेतला होता, पण तितक्यात श्रीकांतच म्हणतो की अगं दुसरं कोण देणार, जर लग्न झालं असतं तर नवऱ्याने दिला असता, पण आता नक्की मारुतीनेच आणला असेल. आणि त्यावर पारूसुद्धा हो म्हणते. त्यानंतर आदित्य अहिल्याला म्हणतो की आई सॉरी, अशा वेळी मी कामाचा विषय काढतोय, पण मला खरंच आत्ता बोलणं खूप गरजेचं आहे. त्यावर अहिल्या म्हणते की ठीक आहे बोल. आणि मग आदित्य तिला सांगतो की तू आपला शाळेचा प्रोजेक्ट अनुष्काकडे देऊन खरंच खूप छान केलं आहे, कारण ती चांगलं काम करेल याची मला खात्री आहे. तिने माझ्याकडून सगळ्या ब्ल्यू प्रिंटसुद्धा घेतल्या आहेत आणि कामालासुद्धा सुरुवात केली आहे आणि त्याचसाठी तिने उद्या तिच्या घरी एक मीटिंगही ठेवली आहे, तुला यायला जमेल ना? आणि त्यावर अहिल्यासुद्धा हो म्हणते. आणि त्यावेळी प्रिया मध्येच म्हणते की अहिल्या मॅडम, आपण सगळे जमलोच आहोत तर आदित्य सरांच्या लग्नाचासुद्धा निर्णय घेऊ, मी तर मुलींचे फोटोसुद्धा घेऊन आली. आणि ते ऐकून पारूला खूप वाईट वाटतं. तर आदित्यसुद्धा झोप येत आहे असं खोटं कारण सांगून तेथून जाण्याचा प्रयत्न करतो, मात्र श्रीकांत त्याला थांबवतो. तर दामिनी म्हणत असते की तुम्ही प्लीज कोणताही निर्णय घेऊ नका, 2 मिनिटामध्ये येते आणि ती पळतच तिच्या खोलीत जाते. त्यानंतर मग पारूने आणि अहिल्याने ज्या मुलींचे फोटो शॉर्टलिस्ट केलेले असतात त्या मुलींचे फोटो ते प्रीतमला आणि श्रीकांतला दाखवतात. सगळेजण मिळून त्या मुलींचे फोटो बघत असतात आणि तितक्यात मग दामिनीसुद्धा एका मुलीचा फोटो घेऊन त्या ठिकाणी येते. ती म्हणत असते की दादासाहेब, ही माझी भाची आहे मिथिला, हिचा फोटोसुद्धा आदित्यला दाखवा, माझी भाची ना अगदी माझ्यासारखीच आहे. आणि ते ऐकून अहिल्या आणि श्रीकांत घाबरूनच एकमेकांकडे बघतात. तर दामिनी म्हणत असते की जर माझं या घरातलं वर्चस्व वाढवायचं असेल ना तर माझ्या भाचीलाच आदित्याची बायको मला बनवावी लागेल. त्यानंतर मग सगळेजण त्या मुलींचे फोटो पाहत असतात आणि आदित्यला विचारत असतात की आदित्य, तुला कोणती मुलगी पसंत आहे? तर तो म्हणतो की माझं असं काही नाही आहे, आईला जी मुलगी आवडेल तिच्याशी लग्न करायला मी तयार आहे. तर प्रीतम म्हणतो की मग आपण एक काम करूयात, आत्ता इथे वोटिंग घेऊयात. तर श्रीकांत म्हणतो की किर्लोस्करांच्या सुनेसाठी वोटिंग? तर प्रीतम म्हणतो की हो बाबा, कारण इथे प्रत्येकाला वेगवेगळी मुलगी आवडली असेल ना, मग ज्या मुलीला सगळ्यात जास्त वोट मिळतील ती दादाची बायको बनेल. आणि त्यावर मग सगळेच जण हसून हो म्हणतात. त्यानंतर मग प्रिया लगेच कागद आणि पेन घेऊन येते. प्रत्येकजण त्यांना आवडलेल्या मुलीचं नाव त्या कागदावर लिहितात आणि चिठ्ठ्या करून टेबलवर ठेवतात. त्यानंतर श्रीकांत पारूलासुद्धा एक चिठ्ठी देतो, मात्र त्यामुळे पारू खूप घाबरते, ती त्या चिठ्ठीत काहीच लिहित नाही. त्यानंतर मग श्रीकांत एक एक चिठ्ठी उचलून त्यावर काय नाव लिहिलंय ते वाचायला सुरुवात करतो. प्रियाने अनुष्काचं नाव लिहिलेलं असतं. ती म्हणत असते की मला अनुष्काच खूप आवडली. तर प्रीतमने लिहिलेलं असतं की दादाला जी मुलगी आवडेल ती. आणि ते ऐकून सगळ्यांना हसू येतं. त्यानंतर श्रीकांतने सुद्धा अनुष्काचंच नाव लिहिलेलं असतं.
तर दामिनीने तिच्या भाचीचं म्हणजे मिथिलाचं. आणि मग त्यानंतर श्रीकांत पारूची चिठ्ठी बघतो, मात्र ती चिठ्ठी कोरीच असते. तो तिला विचारत असतो की काय झालं पारू, तुला यातली कोणतीच मुलगी आवडली नाही का? पण त्यावरती काहीच उत्तर न देता फक्त रडत असते. तर दामिनी हसतच म्हणते की दादासाहेब असं काय करताय तुम्ही, तिला कुठे लिहिता वाचता येतं? आणि ते ऐकून पारूला खूप वाईट वाटतं. त्यानंतर श्रीकांत आदित्यची चिठ्ठी बघतो तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की आईला जी मुलगी आवडेल ती. आणि मग त्यानंतर श्रीकांत अहिल्याला विचारतो, मात्र अहिल्याने सुद्धा चिठ्ठीवर काहीच लिहिलेलं नसतं. ती म्हणत असते की श्रीकांत, मला असं वाटतंय की आपण आदित्यच्या लग्नाची उगाच घाई करायला नको. अनुष्का दुपारी जे काही बोलली ना ते मला पटलं आहे. लग्न म्हणजे दोन व्यक्तींमधील एक भावना आहे आणि मला असं वाटतं की आदित्यने त्याचा निर्णय स्वतः घ्यायला हवा, आपण उगाच त्याच्यावर बळजबरी करायला नको. आणि तिचं ते म्हणणं सगळ्यांनाच पटतं. आदित्यसुद्धा खुश होतो. आणि मग त्यानंतर श्रीकांत पुन्हा एकदा सावित्रीला गाणं गायला सांगतो. तर सावित्री पारूकडे बघतच गाणं गायला सुरुवात करते, मात्र पारू आदित्यकडे पाहून रडत असते आणि त्यावेळी अहिल्या मात्र तेथून उठून निघून जाते. तर श्रीकांतही तिच्या पाठोपाठ जातो. तो अहिल्याला विचारत असतो की काय झालं अहिल्या, तू अशी आतमध्ये निघून का आली, कशाचा विचार करतेस तू? तर अहिल्या म्हणत असते की श्रीकांत असं वेगळं काही नाही, तू उगाच डोक्यात काही आणू नको. पण श्रीकांत म्हणतो की अहिल्या आता सांग मला, तुझ्या नेमकं मनात काय सुरू आहे ते. आणि त्यावर अहिल्या म्हणते की श्रीकांत, आपण आदित्यच्या लग्नाची घाई तर करत नाही आहे ना, कारण आता आदित्यचं लग्न ठरवताना मला कोणतीही चूक करायची नाही आहे. दिशाच्या बाबतीत एकदा आपली चूक झाली आहे, मात्र आता मला पुन्हा तशी चूक करायची नाही आहे. आणि त्यावर श्रीकांत म्हणतो की अहिल्या तू काळजी करू नको, आपल्या दोन्ही मुलांचा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि माझासुद्धा. तू जो निर्णय घेशील ना तो योग्यच असेल. मात्र अहिल्या म्हणत असते की नाही श्रीकांत, पारूच्या वेळीसुद्धा मी त्या हरीशची निवड केली आणि तिथेही माझी चूक झाली. प्रीतमच्या वेळीसुद्धा तेच घडलं. दिशामुळे आपल्याला खरंच खूप काही सहन करावं लागलं आणि आता आदित्यच्या वेळीसुद्धा जर तशीच चूक घडली तर? मात्र श्रीकांत तिला समजावत म्हणतो की अहिल्या, मला माहीत आहे आपल्या हातून काही चुका झाल्या आहेत, पण त्यामुळे स्वतःवरचा आत्मविश्वास असा कमी करणं बरोबर नाही आहे ना. आणि मला खात्री आहे की तू आदित्यसाठी जी मुलगी निवडशील ना ती मुलगी योग्यच असेल. आपल्याला आत्तापर्यंत प्रीतमची काळजी वाटत होती, पण बघ त्याचं तर सगळंच चांगलं झालं आहे. त्याचप्रकारे आदित्यचं सुद्धा सगळं काही व्यवस्थित होईल, तू काळजी नको करू. मात्र अहिल्याला खूप सारे प्रश्न पडलेले असतात आणि ती त्याच काळजीत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.